नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita नगरपालिकेची सुधारित नळ पाणीपुरवठा योजना सोलारवर नेण्याचा आमच्या प्रयत्नांना यश आलंय. प्रत्यक्षात सोलार पॅनल आलं आहेत. ही विटेकरांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची बाब आहे. या अभिनव उपक्रमामुळे येत्या काही दिवसातच पाणी योजना पूर्ण होताच विटेकरांच्या डोक्यावरील पाणीपट्टीचा भार अत्यंत कमी होणार आहे. टाक्या बांधण्याचं काम सुरू आहे, पाईप टाकण्याचं काम सुरू आहे, सोलार पॅनल देखील आलेत. असे असतानाही पाणी योजनेसाठी एक रुपयाही खर्च झाला नाही असं कोण म्हणत असेल तर त्याची मला कीव येत आहे, असा आरोप करताना सामान्य विटेकरांनी दोन तारखेला मतदानातून उत्तर द्यावे असे प्रतिपादन युवक नेते अमोलदादा बाबर यांनी व्यक्त केले. ते प्रभाग क्रमांक दोन मध्ये आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलत होते. यावेळी आमदार सुहास बाबर, महेश दाजी कदम, दीपा अविनाश चोथे, ज्येष्ठ नेते उत्तमराव चोथे उपस्थित होते. यावेळी अमोल बाबर म्हणाले, VITA शहराला सर्वात पहिल्यांदा स्वर्गीय अनिल भाऊंनी टेंभूचं पाणी दिलं. कोट्यवधींचा शेतकऱ्यांना नफा होत आहे. शहराला जोडणारे रस्ते आम्ही दर्जेदार व सुसज्ज केलेत. अंतर्गत गटारी देखील दर्जेदार केलेत. शहरातील रस्ते हायवे ट्रीटमेंटचे केलेत. नळ पाणीपुरवठा योजना जलद गतीने सुरू आहे. रिंग रोडचा प्रस्ताव झालाय. आपण विट्यात शंभर खाटांचे जिल्हा उपरुग्णालय करत आहोत. त्यात ट्रॉमा केअर सेंटर आणि डायलिसिस विभाग आहे. विटेकरांसाठी त्यात स्वतंत्र कक्ष उभारत आहोत. ढवळेश्वर तलाव, रेवणसिद्ध घाटातील तलाव, सुळकाई मंदिर तसेच VITA शहरातील विविध मंदिर सुशोभीकरणाचं काम हाती घेणार आहोत. शहरालगत खंबाळे हद्दीत ऑक्सिजन पार्क उभारलं जाणार आहे. आम्ही आधी पोषक आणि अनुकूल वातावरण तयार केले. ही कामे होताच औद्योगिकरणाच्या दृष्टीने एम I D सीत उद्योग मंत्र्याकडे पाठपुरावा करून नवीन उद्योगधंदे आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. असे असताना आमच्यावर बोलण्यासारखे काहीच नसताना अत्यंत फालतू आणि संदर्भहीन टीका काही मंडळी करीत आहेत. अशा मंडळींकडे दुर्लक्ष करा, असं आवाहन अमोल बाबर यांनी केलंय. Bureau report, seven star news.